साहब, बीवी और बॉयफ्रेंड, नवऱ्याला 11 लाखांचा चुना. कोल्हापुरातील रांगोळी गाव, भन्नाट फिल्मी आणि डोकं फिरवणारं प्रकरण. तरी गोष्ट सुरू होते लखन बेनाडे या तरुणापासून. एक दिवस लखनला कॉल येतो आणि मागणी होते 3 लाख रुपयांची. कशासाठी? तर बायको परत हवी असल्यास. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय LetsUpp Marathi. रांगोळी गावचा ग्रामपंचायत सदस्य, राष्ट्रवादीचा युवा कार्यकर्ता असलेल्या लखनची 2023 मध्ये लक्ष्मी लोंढे हिच्याशी ओळख होते. ओळख वाढते, बोलणं होतं आणि 2024 मध्ये थेट लग्न. आणि इथूनच पुढे सुरू होते खरी सस्पेन्स फिल्म. 2024 मध्ये लखन बेनाडे सोबत लग्न झालं, पण लक्ष्मीच्या मनात मात्र कुणी दुसराच होता. विशाल गस्ते नावाचा तिचा जुना बॉयफ्रेंड. विशाल आणि लक्ष्मीमध्ये काहीतरी बिनसलं, भांडण झालं. त्याच्या त्रासाला कंटाळून लखनशी जवळीक वाढवली आणि लग्न केलं. लग्न होताच लक्ष्मी पुन्हा विशाल गस्तेच्या संपर्कात आली. गस्तेच्या मदतीनं लखन बेनाडे याच्याकडून वेगवेगळ्या कारणांसाठी तिनं पैशांची मागणी करण्यास सुरुवात केली. नातेवाईकांचं निमित्त करून लक्ष्मीनं लखनकडून 8 लाखांपेक्षा जास्त रक्कम हडप केली. लखन बेनाडे याच्याकडील सर्व पैसे संपल्याचं लक्षात येताच लक्ष्मीनं सर्व दागिने आणि रोख रक्कम घेऊन लखनला सोडून जुना बॉयफ्रेंड असलेल्या विशाल गस्तेसोबत पळून गेली. त्यानंतर पती लखन बेनाडे याला विशाल गस्तेचा कॉल येतो आणि प्रकरण गंभीर होतं. विशाल गस्तेनं थेट लखनला फोन करून धमकी दिली, तुला बायको परत हवी असेल तर 3 लाख रुपये रोख दे. म्हणजे काय, बायको परत हवी असेल तर पैसे दे. लखनला संशय आला. फसवणूक झाल्याचं लक्षात येताच त्यानं शहापुरी पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि लक्ष्मी आणि विशाल विरुद्ध तक्रार दाखल केली. पोलिसांनीही गंभीर दखल घेत तपास सुरू केलाय. ही होती कोल्हापूरच्या रांगोळी गावातील रिअल लाईफ क्राईम स्टोरी. तुम्हाला काय वाटतं, अशा प्रकरणांमध्ये नेमकी चूक कोणाची? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा.